समाजाची रचना विषमतेवर आधारित होती. जाती संस्थेची जाचक बंधने, पुरुषप्रधान संस्कृती यामुळे भारतीय समाज अनेक समस्यांनी ग्रासलेला होता. या काळात पेशवाई संपुष्टात आलेली होती. स्त्रियांची स्थिती दुय्यम होती. स्त्रियांना कोणतेही अधिकार नव्हते. फक्त चूल आणि मूल, रांधा वाढा, उष्ट काढा एवढ्यापुरते त्यांचे श्रेय मर्यादित होते. स्त्रियांना कोणतेही क्षेत्र अधिकार नसल्यामुळे ती अबला, दुर्बळ अशा स्थितीत होती. स्त्री जाती ही तुझी कहाणी, स्त्री जाती ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयन पाणी, हृदयी अमृत नयन पाणी. स्त्रियांच्या यातनामय जीवनाची कहाणी करुण होती. त्या काळात बालविवाह पद्धत रूढ होती. विधवा पुनर्विवाह मान्यता नव्हती. सती रूढ होती व केश वपनासारख्या अनिष्ट प्रथांमुळे स्त्रियांची स्थिती अतिशय दयनीय होती. 19व्या शतकात स्त्रियांना शैक्षणिक, सामाजिक विकासासाठी भारत मातेच्या तेजस्वी इतिहासातील तेजस्वी नारीरत्न पैकी एक तेजस्विनीचा उदय झाला. ती नारी शक्ती, ते रत्न म्हणजेच सावित्रीबाई. एक आदर्श कन्या, एक आदर्श पत्नी, एक आदर्श शिक्षिका, एक आदर्श समाजसेविका अशा विविधांनी ज्यांचे व्यक्तिमत्व संपन्न होते अशा सावित्रीबाई फुले यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा प्रभाव आजही समाजावर पडलेला दिसतो. समाज परिवर्तनासाठी, वैचारिक परिवर्तनासाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी सावित्रीबाई फुले यांचे कार्य अनमोल आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर देवयानी.